नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रानखान यांना जेलमध्ये काय झालं आहे? त्यांच्या मृत्यूसंबंधी एक पोस्ट आली सोशल मीडियावर, त्यामुळे पाकिस्तानमध्ये खळबळ आहे. इम्रानखान यांच्या मृत्यूच्या अफवेने पाकिस्तानमध्ये प्रचंड खळबळ आहे. भ्रष्टाचाराच्या आरोपात इम्रानखान यांना दोषी ठरवण्यात आलं आणि सहा मे पासून सहा मे दोन हजार तेवीस सहा मे दोन हजार तेवीसपासून इम्रानखान तुरुंगात आहेत. आता ते त्यांच्या निधनाच्या बातम्या पसरल्या आहेत, त्या बातम्या अफवा आहेत असं पाकिस्तान सरकार म्हणत आहे. म्हणजे रावळपिंडीच्या अदियाला तुरुंगाबाहेर तुरुंगात इम्रानखान यांना ठेवण्यात आलेलं आहे, पण त्यांना कुणाला भेटू दिले जात नाही. त्यामुळे प्रचंड म्हणजे गोंधळ आहे आणि पाकिस्तानमध्ये गोंधळाचं वातावरण आहे. त्यांचे समर्थक संतप्त आहेत, त्यामुळे त्यांना भेटू दिलं जावं यासाठी त्यांच्या तिन्ही बहिणी आंदोलन करतायत. तुरुंगाबाहेर आंदोलन करीत असलेल्या त्यांच्या तिन्ही बहिणींना मारहाण झाल्याची बातमी पसरली आहे. त्या बहिणींचं म्हणणं असं आहे की जर इम्रान जर सुखरूप असेल तर आम्हाला भेटू द्या. कोर्टाची परवानगी आहे, न्यायालयाने परवानगी दिली आहे की भेटा, पण त्या परवानगीला देऊन तीन आठवडे झाले आहेत. कोर्टाची परवानगी असूनही इम्रानखान यांना या बहिणींना भेटू दिलं जात नाही. पूर्वी दर पंधरा दिवसांनी भेटू दिलं जात असायचं पूर्वी, पण आता भेटू दिले जात नाही. त्यामुळे म्हणजे गोंधळ आहे. तीन थिअरी सुरू आहेत सध्या पाकिस्तानमध्ये. तीन गोष्टी की इम्रानखान यांना तुरुंगामध्ये विष देण्यात आलं आहे, विष देऊन ठार मारण्यात आलं, अशी एक थिअरी म्हणजे अशी अफवा चर्चा पाकिस्तानमध्ये आहे. पण परंतु पाकिस्तान सरकारने या गोष्टीची इन्कार केला. त्यांचं म्हणणं आहे, पाकिस्तान सरकार म्हणतं आहे की हे अफवा आहे. दुसरी थिअरी अशी आहे, म्हणजे दुसरी अशी गोष्ट असू शकते, होऊ शकते, अशी चर्चा तिथल्या लोकांमध्ये आहे, पाकिस्तानी लोकांमध्ये. ती दुसरी गोष्ट अशी आहे की आजारामुळे इम्रानखान यांचा मृत्यू झाला असावा. म्हणजे त्यांचं कुटुंब तेच म्हणत आहे, त्यांच्या बहिणीचं म्हणणं असं आहे की इम्रानला काय झालं ते आम्हाला सांगा, तुम्ही सांगत नाही, माहिती दिली जात नाही, ते कुठे आहेत तेही सांगत नाहीत. म्हणजे याच जेलमध्ये आहेत की त्यांना अजून कुठं हलवलं आहे तेही सांगत नाहीत. असं म्हटलं जातं की इम्रानला दुसऱ्या कुठल्या जेलमध्ये हलवलं आहे, जिथे आधी तो होता सध्या रावळपिंडीच्या जेलमध्ये, तिथं तो आहे का, असेल तर आम्हाला भेटू द्या, असं त्याच्या बहिणीचं म्हणणं आहे. तिसरी थिअरी अशी आहे की इम्रानखान यांना एकांतवासात ठेवला आहे. एकांतवास म्हणजे त्याच्या कोठडीमध्ये फक्त ते आहेत, बाकी कोठडीमध्ये कोणी नाही. आता माणसाला एकांतवासात ठेवाल तर तो वेळाच वेळा वेडाच होईल, वेडा. महिनोन महिने तुम्ही एका एका कोठडीमध्ये एका माणसाला बंद करून ठेवाल तर त्याची परिस्थिती, मनस्थिती, त्याची मेंटॅलिटी काय होईल, म्हणजे वेळ लागेल त्याला. ते एकांतवासात ठेवलेलं आहे. एक अफवा अशी आहे की आर्मी चीफ आसिम मुनीर, सध्या आस आसिम मुनीर हे पाकिस्तानमध्ये सर्वे सर्व आहेत, सुप्रीमो आहेत, सारे अधिकार पाकिस्तानमध्ये या आर्मी चीफकडे आहे, म्हणजे आसिम मुनीरकडे. आसिम मुनीर आणि I S I यांच्या सांगण्यावरून तुरुंगामध्ये इम्रानखान यांची हत्या करण्यात आली अशी अफवा आहे. आता नेमकं काय झालं आहे, नेमकं काय होत आहे तिथे, काही या सर्व चर्चा आहेत, अफवा आहेत. आणि याचं मूळ जे आहे ते मूळ म्हणजे इम्रानखान यांना भेटू दिलं जात नाही यामध्ये दडलं आहे. इम्रानला भेटू का दिलं जात नाही? तो कुठे आहे, काय आहे, कसा आहे, आजारी आहे की ठणठणीत आहे, म्हणजे हे सर्व म्हणजे गूढ वाढत चाललेलं आहे की इम्रानखान यांना काय झालं आहे नेमकं जेलमध्ये, कसा आहे तो. अर्थात पाकिस्तानचं सध्या जे वात याआधी वाचा वातावरण जे राहिलं ते अशाच प्रकारचं राहिलं आहे. विरोधकांना दाबून दाबून टाकण्यात आलं आहे. पाकिस्तानचा तुम्ही इतिहास पहा सर्व, असा मारकाट असाच इतिहास राहिला आहे.
ही त्याचीच फळं आहे. म्हणजे जे पेरलं तेच उगवते आहे. इम्रान खानही सत्तेत असताना काय भारताशी काही वेगळेच फार चांगले वागलेले नाहीत. ते आता सर्व अंगावर येत आहे ज्या पद्धतीने आता पाकिस्तानमध्ये नाही, आता पाकिस्तानमधली जनता इम्रान यांच्या ठाव ठिकाण्याबद्दल किती सेन्सिटिव्ह आहे. ती पाकिस्तान जनता उठाव करते की की काय करते, की आंदोलन करते, रस्त्यावर येते, सर्व आता पाहायचं. पण एकूणच वातावरण गरम आहे, पेटलं आहे आणि पाकिस्तान सध्या असं असंतोषामध्ये धुमसतो आहे. काय होणार आणि कुठे आहे इम्रान खान? सर्व गूढ आहे.